नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे माझ्या YouTube चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावो. महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि तुमच्या घरात अखंड सौभाग्य लक्ष्मी प्राप्त हो अशी मी लक्ष्मीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर जेव्हा ज्येष्ठा गौरी आवाहन होतं म्हणजेच गणपतीबरोबर गौरी येतात तेव्हा वेगवेगळे मिष्ठान्न केले जातात. मात्र काही प्रदेश असे असतात की जिथे मांसाहाराचा नैवेद्य गौरींना दाखवला जातो, तर त्याचं काय कारण आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे muhurta, pujavidhi, वेगवेगळ्या प्रकारे केले जाणारे गौरींचे पूजन याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा जे नोटिफिकेशन येतील नवीन व्हिडिओचे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपण नवीन व्हिडिओला. सात सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे आपल्या घरी आगमन झालेले आहे आणि दहा सप्टेंबर रोजी आपण गौरी मातेची म्हणजे ज्येष्ठ गौरीचे आवाहन करणार आहोत. अकरा तारखेला पूजन करणार आहोत आणि बारा तारखेला विसर्जन करणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये विविध विवाहित ज्या महिला असतात त्या ज्येष्ठा गौरी पूजन अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरे करतात. गौरी मातेला सजवून साज शृंगार करून हिची पूजा करतात. माता गौरीची कृपा प्राप्त करण्यासाठी हे व्रत आपण करतो. तर अगदी अविवाहित मुली देखील हे व्रत करतात. आपल्या आयुष्यात चांगला जोडीदार मिळावा त्यासाठी देखील हे पूजन अविवाहित महिला करतात किंवा अविवाहित मुली हे करतात. तर नक्की ज्येष्ठा गौरी म्हणजे कोण, तर ज्येष्ठा गौरी या गणपती बाप्पांच्या आई म्हणजेच पार्वती आहेत आणि त्यामुळे त्यांचं पूजन केलं जातं. तर जेव्हा राक्षसांनी किंवा असुरांनी महिलांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्यांच्या महिलांच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या सौभाग्य रक्षणासाठी देखील त्यांनी गौरी मातेची पूजा केली, तेव्हापासून या ज्येष्ठा गौरी पूजनाची सुरुवात झालेली आहे. तर ज्येष्ठा गौरी जेव्हा पूजतात, आवाहन करतात, त्याच्या दुसऱ्या दिवशी पूजन केलं जातं. त्या दिवशी देवीची ओटी भरली जाते, देवीचं हळदी कुंकू केलं जातं, सवाष्णींना हळदी कुंकू दिल्या जातात, सवाष्णींचं भोजन होतं आणि त्यानंतर सवाष्णींना वाण देखील दिलं जातं आणि तिसऱ्या दिवशी आपण करतो ते विसर्जन. गौराई माताचे आवाहन कसे करायचे आहे याच्या अगोदर मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. तर या दिवशी आपण देवी मातेची वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी आवाहन केलं जातं, पूजन केलं जातं. काही ठिकाणी साडी नेसवून देवीचा साज शृंगार केला जातो. गौराई मातेला हळद कुंकू वाहून अक्षता फुलं आपण अर्पित करतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आवर्जून चिंच, बोरं, आवळे देखील गौराई मातेसाठी ठेवल्या जातात, कारण ती एक माहेरवाशीण आहे आणि तिच्या सर्व इच्छा आहेत ते माहेरीच पूर्ण होतात. त्याचप्रमाणे धूप, दीप, अगरबत्ती दाखवली जाते. त्यानंतर गौरी पूजनासाठी सोळा प्रकारचे पदार्थ, सोळा प्रकारच्या भाज्या, सोळा प्रकारचे मिष्ठान्न, वेगवेगळी फळं यांचे देखील आरास केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी आपण गणप गणपती बाप्पांची देखील पूजा करायची आहे, कारण गौरी आणि गणपतीची या दिवशी आपण पूजन करायचं आहे. त्याचप्रमाणे मिष्ठान्न म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. त्यानंतर दुपारी आपण ही पूजन केल्यानंतर आपण गौरी मातेची आरती करायची आहे आणि आपलं हे हळदी कुंकवाचा दिवस आपला पार पडतो. तर काही ठिकाणी नैवेद्य म्हणून मिष्ठान्न म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याच्या ऐवजी मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो, तर त्याचं काय कारण आहे? साधारण सर्वच भागामध्ये गौरीला पुरणपोळीचा नैवेद्य आणि विविध गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. मात्र काही भागामध्ये गौरीला मटण, कोंबडी वडे, अगदी चिंबोरी, मच्छीचा नैवेद्य दाखवला जातो. तर हिंदू धर्मात देवाला मांस मच्छी वर्जित असतं. अशामध्ये देवांच्या कामात गौराईंना नॉनव्हेज जेवणाचा नैवेद्य का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. कारण काही वेळेस आपण ऐकतो की गौराईंना किंवा देवींना नॉनव्हेजचा नैवेद्य दाखवला जातो. तर कोकणामध्ये ही पद्धत आहे की गौराईंना नॉनव्हेजचा नैवेद्य दाखवला जातो. गौराईच्या पहिल्या दिवशी चा तांदळाच्या भाकरी आणि भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. तसंच आपल्या म्हणजे इतर भागांमध्ये ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. तर दुसऱ्या दिवशी सर्वच ठिकाणी महानैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा आणि इतर मिष्ठान्नाचा नैवेद्य दाखवला जातो. मात्र कोकणामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी हळदीच्या पाण्यातल्या पातोळ्या आणि पाच भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर संध्याकाळी तिखटाचं म्हणजेच नॉनव्हेज देव जेवण जे असतं त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर पौराणिक कथेनुसार माता पार्वती गौरीच्या रूपात माहेरपणाला येते म्हणून तिचे लाड केले जातात. त्यामुळे माहेरी आलेल्या पार्वती मातेला भूतगणांना म्हणजे जेव्हा मा पार्वती माता माहेरी येते तेव्हा त्यांचे जे भूतगण आहेत ते उपवाशी राहतात, त्यांना मांसाहार मिळत नाही, म्हणून तिला तिखटाचा नैवेद्य दाखवला जातं. असं म्हणतात की हा नैवेद्य पार्वती मातेसमोर ठेवला असला तरी तो भूतगणांचा मान म्हणजे रक्षकांसाठी ठेवला गेलेला आहे. गौराईबरोबर आलेल्या भूतगणांना सर्वजण विसरले, पण गौराई त्यांना विसरली नाही. शंकराचं भूतगण असल्यामुळे त्यांना स्मशानात राहण्याची सवय आणि मांस आवडत असे. त्यांची अडचण गौरी समजली आणि त्यांच्यासाठी मांसाची व्यवस्था तिने करायला लागली. तर कोळी लोक चिंबोरी किंवा मासे नैवेद्य दाखवतात. विशेष म्हणजे गणपतीला नॉनव्हेज चालत नाही, अशा परिस्थितीमध्ये गणपतीला पडदा करून हा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे गणपती जिथे असतो तिथे पडदा करून हा नैवेद्य दाखवला जातो. पण इतर ठिकाणी महालक्ष्म्यांना सात्विक पदार्थांचा महानैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी हरसूल, पडवळ, कथली, आंबील, फोडणीची आंबील, साधे आंबील करण्याची पद्धत आहे. तर महालक्ष्मीला इतर ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य, सोळ्या भाज्यांचा नैवेद्य, त्याशिवाय काही ठिकाणी फुलोरा करण्याची पद्धत आहे. म्हणजे आपण जे फराळाचे पदार्थ करतो त्यांचा फुलोरा केला जातो. म्हणजे एक प्रकारे पद्धतीने तो मांडला जातो आणि त्याचा फुलोरा करण्याची ती पद्धत आहे आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर अशा प्रकारे या कथेनुसार ग कोकणामध्ये गौराईंना मांसाहारचा नैवेद्य दाखवला जातो. आता गौरी पूजनाच्या आपण वेगवेगळ्या पद्धती मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याच आहेत, तुम्ही त्या ते व्हिडिओ पाहू शकता. तर काही वेळ आपण सवाष्णींना हळदी कुंकवाच्या दिवशी अवश्य म्हणजे भोजनाला बोलवतो किंवा सवाष्णींचं भोजन या दिवशी करतो. गौराईंच्या स्वरूपात दोन सवाष्णी या दिवशी आपण भोजनासाठी बोलवतो, तर त्यांचे देखील या दिवशी पूजन करायचे आहे. गौरीच्या स्वरूपात आलेल्या सवाष्णींचे पाय धुवायचे आहे, त्यांच्यावर कुंकू आणि अक्षदा फुलं व्हायची आहेत, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यांची ओटी भरायची आहे खणा नारळाने आणि त्यांच्या नमस्कार करून आपल्यासाठी घरामध्ये सुख शांती समृद्धीची कामना आपल्या मनामध्ये प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपण या दिवशी सुवासिनींना देखील दोन जेवू घालायचं आहे. आता घरात गौरी आणताना लक्ष्मीच्या पावलांनी यावं हे आपण काय म्हणावं याविषयीची आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलीच आहे. तर खड्यांच्या गौरी जेव्हा आपण घरात घेऊन येतो तेव्हा त्या आणताना काही ठिकाणी तोंडामध्ये पाणी ठेवून आणायचं असतं, म्हणजे अजिबात बोलायचं नसतं. त्या जे जेव्हा आपण ते खडे नदीतून आणत असतो तेव्हा ते तोंडात पाणी ठेवूनच आणायचे असतात. गौरी स्थापन झाल्यानंतर सुख समृद्धीची जागा, स्व स्वयंपाकाची जागा, संपूर्ण घर गौरींना दाखवायचं असतं आणि आपल्या घरामध्ये उदंड सुख लाभो, उदंड आपल्या घरातल्या लोकांना आयुष्य मिळो, सुख समृद्धी ऐश्वर आपल्या घरात नांदावं अशी प्रार्थना करत आपण गौरींना आपल्या घरामध्ये फिरवायचं आहे. पूजनाच्या दिवशी काय काय करायचं हे आपण पाहिलं. तर ओसा हा प्रकार देखील म्हणजे केला जातो गौरी पूजनामध्ये. तर ओसा म्हणजे काही ठिकाणी ज्या आपण गौरीसाठी भाज्या ठेवतो, सोळा प्रकारच्या भाज्या किंवा फराळाचे पदार्थ, ते सुपामध्ये घेऊन देवीच्या पुढे ते दाखवले जातात. याला आपण म्हणतो ओवसा आणणे, किंवा जे आपण आरास मांडतो त्याला देखील काही ठिकाणी ओवसा म्हटला जातं. तर अशा प्रकारे फुलोरा केला जातो काही ठिकाणी फराळांचा की आणि सर्व जे जिन्नस आपण जे आरास केलेले आहे त्याच्यामधले सुपामध्ये घेऊन दे नैवे देवीला नैवेद्य दाखवला जातो, त्याला म्हणतात की ही आरास असते. तर अशा प्रकारे आपण आरास आणि फुलोरा देवीसाठी केला जातो. तर देवीचे विसर्जन करताना आपण ह्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर जेव्हा आपण देवीचं विसर्जन करणार आहोत, देवीची आरती करायची आहे, धूपदीप करायचा आहे, हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहे, आपल्या ज्या परंपरेनुसार जो नैवेद्य असतो, म्हणजे काही ठिकाणी खिरीचा नैवेद्य, काही ठिकाणी दूध भाताचा नैवेद्य, तर काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तर त्यानुसार आपण नैवेद्य दाखवायचा आहे. या गौरी हलवायच्या आहेत आणि आपण हे विसर्जन करायचं. तर काही ठिकाणी दोरे घेण्याची एक पद्धत असते. तर त्या प्रत्येक दोऱ्यामध्ये, त्या गाठीमध्ये हळद, कुंकू, अक्षता, त्याच्यानंतर आपण जे खारीक, सुपारी, बदाम हे जे ठेवतो, खोबऱ्याचा तुकडा, याच्या गाठी घेऊन त्या गाठी एखाद्या शेतामध्ये पुरल्या जातात किंवा मग त्या जे गौरींचे मुखवटे असतात त्याच्यामध्ये ठेवल्या जातात. अगोदरच्या वर्षीच्या या गाठी शेतामध्ये जाऊन पुरल्या जातात आणि नवीन जे आत्ता आपण घेतलेल्या गाठी आहेत त्या मुखवट्यांमध्ये ठेवल्या जातात. अशा प्रकारे देवीचं विसर्जन केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की गौरीचं पूजन कसं करायचं आहे, फुलोरा ओसा म्हणजे काय, अखंड सौभाग्य आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हे केलं जाणारे व्रत कसं करायचं आहे आणि गौराईला मांसाहार का दाखवला जातो याची माहिती सांगून आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.